मौसम, आपल्या मॅडम आपल्याला दररोज गणित शिकवतात. या गणिताचा उपयोग तरी काय?
सागर, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हे गणिताचा खूप उपयोग असतो. गणिताशिवाय काही नाही असं म्हटलं तर काही हरकत नाही.
Good morning, teacher.
Good morning, student, sit down.
Thank you, teacher.
हा, मी आताच तुमच्या मौसम आणि सागर तुमच्या दोघांच्या चर्चा ऐकल्या. तुला सागर विचारत होता की गणिताच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग तरी काय, बरोबर आहे? तर मला वाटते की हा प्रश्न तुम्हा सर्वांना पडलेला असणार. चला तर तुमच्याकडूनच आपण गणिताचे उपयोग जाणून घेऊया. बरं, आता मी तुम्हाला काही विचारणार आहे, त्याची उत्तरे तुम्ही द्यायची आहे, ठीक आहे? हिमांशू, stand up. Himanshu, मला सांग, तू सकाळी किती वाजता झोपून उठतो?
मॅडम, मी 7 वाजता झोपून उठतो.
बरं सांग, तू शाळेत किती वाजता जातो?
मॅम, मी 10 वाजता शाळेत जातो.
परत मला सांग, तुझ्या घरापासून शाळा किती लांब आहे?
200 मीटर.
बरं, मला परत सांग, संध्याकाळी तू किती तास अभ्यास करतो?
2 तास.
2 तास, खूप छान. आणि रात्री किती वाजता झोपत असतो?
9 वाजता.
रात्री 9 वाजता. Very good. तर तुम्ही सर्वांनी हिमांशूची दिनचर्या ऐकली? हिमांशू आपले दैनंदिन कार्य करत असताना तो वेळ मोजण्यासाठी संख्येचा वापर करतो, हो? म्हणजे त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये गणित आलं की नाही? मला सांगा, तुमच्यापैकी मुलींमध्ये कुकिंग करायला कोणाला आवडते? मौसम, स्टँडअप. मौसम, तुला चहा बनवता येतो का?
हो मॅम.
बरं, मग मला हे सांग, जेव्हा तुला चहा बनवायचा असतो तेव्हा तू पदार्थांच्या अंदाजे प्रमाण घेत असते का?
नाही मॅम.
मग योग्य प्रमाण घेते?
हो.
अच्छा, बरं, समजा तुला 2 कप चहा बनवायला सांगितला तर सांग बरं, पदार्थांचं प्रमाण कशा पद्धतीने घेशील?
मी एक कप सगळ्यात आधी 1 कप दूध घेते, मग पाणी घेते आणि 2 चम्मच साखर, मग 1 चम्मच चायपत्ती आणि थोडीशी आलं.
Very good. बघा, मौसमने किती मस्तपैकी पदार्थांचं कॉम्बिनेशन करून चहा तयार केली. तर बघितला, कुकिंग करत असताना सुद्धा फक्त चहासाठी नव्हे तर विविध पदार्थ बनवण्यासाठी सुद्धा, विविध डिशेस बनवण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रमाण घ्यावा लागतो, निश्चित प्रमाण घ्यावा लागतो, बरोबर? म्हणजे बघा, स्वयंपाक करण्यामध्ये सुद्धा गणित आलं, हो की नाही? मला सांगा, तुम्ही लोक गाडीवर बसला आहात का?
हो.
गाडीने दूरवरचा प्रवास केला आहात का? काही उत्तरे तुमच्याकडून जाणून घेऊया. तर प्रणय, स्टँडअप. प्रणय, मला ठाण्यापासून गोंदिया किती किलोमीटर अंतरावर आहे?
16 kilometre.
16 kilometre, very good. मग मला हे सांग, जर तुला गोंदियाला जायचं असल्यास तू किती वेळामध्ये गोंदियाला पोहोचशील?
30 मिनिटात. अरे वा, 30 मिनिटात प्रणय गोंदियाला पोहोचणार. मग मला सांग बघू, तुझी स्पीड किती असेल?
30 kilometre per hour.
32 kilometre per hour. Very good. Sit down Pranay. तर तुम्ही बघितलात प्रणयनी ठाण्यावरून गोंदियाला जाण्यासाठी किती स्पीडचा वापर केलेला आहे त्याच्या गाडीच्या?
32 kilometre per hour.
32 Kilometre per hour, बरोबर आहे. आणि तो 30 मिनिटामध्ये 16 किलोमीटर एवढा अंतर गाठत होता. म्हणजेच त्याच्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये कुठे ना कुठे आपण संख्यांचा वापर केलेला आहे. म्हणजे त्या प्रवासामध्ये सुद्धा काय आलं?
होय.
गणित.
गणित.
प्रवासामध्ये सुद्धा संख्या आल्या, बरोबर. आता मला सांगा, तुम्ही लोक बँकेमध्ये गेलात का? कोणासोबत गेलात? अरे वा, खूप छान. मग मला सांगा वंश, मध्ये काय होतात?
पैशांची देवाणघेवाण.
खूप छान, मस्त उत्तर दिलंय. बँकेमध्ये काय होत असतात? पैशांची देवाणघेवाण. दिव्यांशी स्टँड अप. मला हे सांग, बँकेत कुठले देवाणघेवाण होतात?
बँकेमध्ये आपण पैसे ठेवतो, पैसे काढतो. बँक आपल्याला लोन आपण व्याज देतो.
Very good Divyanshi, sit down. तर विद्यार्थ्यांनो, आपण जेव्हा बँकेत जात असतो आपण पैशांची देवाणघेवाण करतो, बरोबर आहे? पैशांची देवाणघेवाण करतो. जर आपल्याला संख्येचे ज्ञान नसला तर आपल्याला पैसे मोजता येतील का? जर आपल्याला पैसे मोजता आले नाही तर आपला त्याच्यामध्ये तोटा होऊ शकतो, आपल्याला नुकसान पण होऊ शकतो.
नाही.
मग बँकेमध्ये पैसे ठेवण्यासाठी किंवा पैसे काढण्यासाठी आपल्याला एक फॉर्म भरून द्यावा लागतो. तो फॉर्म भरत असताना आपल्याला त्याच्यामध्ये संख्येमध्ये आणि अक्षरी असे दोन प्रकारे आपल्याला काय लिहावं लागतात? संख्या लिहाव्या लागतात. आणि जर आपल्याला संख्येचं ज्ञान नसला तर तुम्हाला तो बँकेचा फॉर्म भरता येणार काय?
नाही.
मग बँकेचा फॉर्म भरता आला नाही तर मग तुम्हाला पैशांची देवाणघेवाण करता येणार काय?
नाही.
म्हणून तुम्हाला संख्या मोड येणे हे अत्यंत. मला हे सांगा, तुम्ही सर्व बाजारात गेलात काय? बाजारात काय घेता? भाजीपाला. खूप छान. बरं, तुमच्यापैकी कोणाच्या घरी भाजीची दुकान आहे का? कोणाच्या घरी आहे? नयन. अरे वा, छान. नयन स्टँड अप. नयन, तुमच्याकडे भाजीची दुकान आहे?
हो.
बरं, मला हे सांग, तुझे वडील व्यवसाय कसा करतात?
माझे वडील मोठ्या बाजारपेठेतून भाजीचा माल घेऊन आणतात आणि तो बाजारात जास्त किमतीत विकतात.
अरे वा, खूप छान. विद्यार्थ्यांनो, तुम्ही सर्वांनी बघितलात ना, यांचे वडील हे भाजीचा व्यवसाय करतात आणि कुठलाही व्यवसाय करण्यासाठी संख्येचे ज्ञान असणं अतिशय आवश्यक असते, कारण कमी किमतीत माल विकत आणणे आणि त्याला जास्त किमतीमध्ये विकणे यालाच म्हणतात व्यवसाय, बरोबर? तर मग मला सांगा, तुम्हाला जर संख्येची ओळख नसली, तुम्हाला जर कमी भाव जास्त भाव याच्यामधला फरक समजला नाही तर तुम्हाला काय होईल? नुकसान होईल, बरोबर आहे? तुम्हाला तोटा होऊ शकतो. कोमल स्टँड अप. मला हे सांग कोमल, आता सध्या बाजारामध्ये टमाटरचा भाव काय असेल?
60 रुपये किलो.
बरं कोमल, समजा तू दुकानदार आहेस आणि एखाद्या ग्राहकाने तुझ्याकडून 1 किलो टमाटर घेतले आणि त्याने तुला 100च्या नोट दिला, मग तू त्याला किती रुपये परत करशील?
मॅम, 40 रुपये.
कसे काय कोमल?
मॅम, 100 म्हणून 60 वजा केले.
म्हणजे कोमलने 100 रुपयामधून 60 रुपये वजा केले तेव्हा किती उरले? 40 उरले. म्हणजे कोमलने काय केलं या ठिकाणी? वजाबाकी. म्हणजे कुठलाही व्यवसाय करत असताना सुद्धा तुम्हाला संख्येचे ज्ञान असणे अत्यंत आवश्यक. चांगला व्यावसायिक बनण्यासाठी तुम्हाला संख्येचे ज्ञान असणे खूप आवश्यक आहे. बरं, आता मला हे सांगा, तुम्ही जर बीमार झाले तर कुठे जाता? दवाखान्यात, डॉक्टरांकडे जाता, बरोबर आहे. तर रिया, स्टँडअप. रिया, समजा तुझी प्रकृती बिघडली, म्हणजे तुला ताप आले, तर तू डॉक्टरांकडे जाते, बरोबर? डॉक्टर काय करतात?
शरीराचे तापमान मोजतात, रक्त ताप मोजतात, हृदयाचे ठोके मोजतात आणि रक्त तापमान मोजतात, रक्त तपासणी करतात आणि औषधी लिहून देतात.
डॉक्टर ह्या सर्व प्रकारची तपासणी करतात. बरं, तपासणी केल्यानंतर त्याचे रिपोर्ट्स येतात आणि तुम्ही बघितलं असणार रिपोर्ट्सवर काय लिहिलेलं असते, कशा पद्धतीने लिहिलेलं असते, तर आकड्यामध्ये त्याच्या विवरण लिहिलेला असतो. बरं, आताच आपल्याला रियाने सांगितलं की डॉक्टर आपल्याला औषधे लिहून देतात, बरोबर? हा, तर आता ह्या औषधी कुठे तयार होतात रे? कंपनीमध्ये, एखाद्या कंपनीमध्ये. मग कुठले पण पदार्थ तयार करण्यासाठी त्याच्यामध्ये भरपूर इन्ग्रेडियंट्सचा प्रमाण मिक्स केला जातो, बरोबर आहे? म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पदार्थाचे प्रमाण किती घ्यायच्या ह्या सर्वांचा अभ्यास केल्यानंतर ती औषधी तयार केली जाते. तर विद्यार्थ्यांनो, आपण सर्वांनी बघितलात की मेडिकल फील्डमध्ये सुद्धा संख्यांचा उपयोग होतो. तर विद्यार्थ्यांनो, आपण सर्वांना कळालेलाच असेल, तर चिकित्सक जगात सुद्धा आपल्याला संख्यांचा वापर करावा लागतो. आता मला एक गोष्ट सांगा, समजा आपल्याला एखाद्या इमारतीचे कन्स्ट्रक्शन करायचे असले तर आपण त्यांना लागणारं साहित्य हा अंदाजे वापरतो काय? तर विद्यार्थ्यांनो, कुठलाही कन्स्ट्रक्शन करतो म्हटलं तर आपल्याला त्याच्यासाठी पुरेशी जागा असायला पाहिजे, बरोबर? आणि पुरेसा साहित्य असायला पाहिजे. तर मला सांगा, पैकी कोणाचे तरी वडील कन्स्ट्रक्शनची कामे करतात काय? बरं, कोणाची करतात? सांगा. हा, तर तनुजा, मला हे सांग, तुझे वडील कन्स्ट्रक्शनची कामे करतात, तर मग ते कशा प्रकारे काम करतात थोडं सांगू शकणार काय?
माझे वडील ज्या ठिकाणी इमारत बनवायची असेल त्या ठिकाणाची आकार, क्षेत्रफळ व उंची मोजमाप करतात आणि इमारत बनवायसाठी लागणारा साहित्य जसे की इटा, सिमेंट, लोहा, रेती, गिट्टी हे सुद्धा मोजमाप करून आणतात.
Very good Tanuja, sit down. तर आपण बघितलात, कोणत्याही इमारतीचे कन्स्ट्रक्शन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला मोजमाप करावे लागतात आणि जिथे मोजमाप करावे लागले तिथे काय आला? गणित. म्हणजे संख्या मोड, आकडे मोड याच्याशिवाय काही तरणोपाय नाही. विद्यार्थ्यांनो, तुम्ही सर्वच खेळ खेळतात, बरोबर? तर मला सांगा, कुठलेही खेळ खेळण्यासाठी वेळेचे बंधन असते का रे? असते ना? म्हणजे प्रत्येक खेळ खेळण्यासाठी वेळेचे बंधन असते, ते त्या वेळातच त्या खेळाला आपल्याला खेळायचे असते. बरं, मग मला सांगा, तुम्ही दररोज कुठकुठली खेळ खेळत असता? अक्षर?
कबड्डी, खो खो, घाला.
Very good.
उंच उडी आणि लांब उडी.
मॅडम, पोहणे.
खूप छान. सर्वांनी खूप साऱ्या खेळांचे नावं सांगितल्या. याच प्रकारे व्हॉलीबॉल, फुटबॉल, आपण लगोरी खेळतो. लगोरीमध्ये पण लगोऱ्या मोजतो की नाही? हो. तुम्ही क्रिकेट खेळतात, क्रिकेटमध्ये सुद्धा काय मोजतात? स्कोअर मोजतात, बरोबर आहे? म्हणजे असे प्रत्येक खेळामध्ये आपल्याला काय संख्येचा वापर करावा लागतो. तर अशा प्रकारे संख्याचा वापर आपण प्रत्येक खेळासाठी सुद्धा करतो. मग आतापर्यंत तुम्हाला पडलेला जो प्रश्न होता, जे कोडे तुम्हाला होते की मॅडम दररोज गणित शिकवतात, मग ह्या गणिताच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग काय? तर विद्यार्थ्यांना तुम्हाला हे समजलं सर्वांना की दैनंदिन जीवनामध्ये गणित हा किती उपयोगी आहे? मग मला सांगा, गणिताशिवाय दुसरं काही आहे जास्त?
नाही.
तर गणित हा युनिव्हर्सल आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षेत्रामध्ये गणित आपल्याला उपयोगी पडत असतो.